नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज एकवीस जुलै दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण एकवीस आणि बावीस जुलै आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर जे कमी दाबाचं क्षेत्र होतं इकडे उडीसा उडीसाच्या आसपास सध्या सक्रिय आहे. तसेच axis of monsoon Rajasthan, Madhya Pradesh, Chhattisgarh, Odisha करत बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. ऑब्सर्वर ट्रफ इकडे महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून कर्नाटकच्या किनारपट्टीपर्यंत सध्या सक्रिय आहे. आता या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे काल विदर्भात काल आणि परवा विदर्भात बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. आणि सध्याची जर स्थिती पाहायची गेली तर इकडे गडचिरोलीचे काही भाग, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, बीड हा जो पट्टा आहे जळगावचा, या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. इकडे पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर हेच प तसेच पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग, या पश्चिम घाट भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित सोलापूर, सांगलीचा मध्यवर्ती पूर्व भाग, नगर, नाशिकचे काही भाग तसेच नंदुरबार, धुळे या पट्ट्यातून हलके मध्यम थेंब देणारे सध्या ढग सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा एकवीस जुलैचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच बावीस जुलैचा. सर्वप्रथम आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग, सातारा, पुणे पश्चिम घाटभाग या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून या पश्चिम घाट भागात सक्रिय राहतील. याच्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या पट्ट्यातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच एकवीस जुलैसाठी आहे. तसेच अमरावती, बुलढाणा, जालना, हिंगोली, परभणी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर सोलापूर, सांगली, सातारचा मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पूर्व, नाशिक मध्यवर्ती पूर्व आणि पश्चिम भाग या भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून येत राहतील. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा दुपारच्या वेळी, सकाळच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील आजसाठी म्हणजेच एकवीस जुलैसाठी. तर हा झाला जिल्हा वाईज आजचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर तालुका वाईज जर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, लांजा, राजापूर, संगमेश्वर, गुहागर, चिपळूण, मंडणगड हा जो पट्टा आहे, दापोली, खेड या पट्ट्यातून मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी या भागातून सक्रिय राहतील. तसेच माणगाव, मसाळा, महाड, सुधागड, खालापूर, पनवेल, कर्जत, याच्यानंतर ठाणे, वसई हा जो पट्टा आहे, वाडा, विक्रमगड, शहापूर, जहावर तसेच पालघर या पट्ट्यातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच कोल्हापूरचा पश्चिम भाग, आजरा, गडहिंग्लज, राधानगरी, बावडा, याच्यानंतर शाहूवाडी, पाटण, कराड, सातारा, महाबळेश्वर, वाई, खंडाळा, भोर, वेल्हे, मुळशी, मावळ हा जो पट्टा आहे, पुणे सिटी, बारामती हा जो सासवड ह्या हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मध्यम हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच इकडे विदर्भात नारखेड, सावनेर, रामटेक, पेरसोनी तसेच माऊदा, कलामेश्वर, वारुद, मोर्शी, धरणी, चिखलदरा, अंजनगाव, सुर्जी, अकोला तसेच अकोट, तेल्हारा, बालापूर, याच्यानंतर पतूर हा जो पट्टा आहे, खांदेश्वर, नंदनगाव, याच्यानंतर हिंगणघाट, उमरेड, कुही हा जो पट्टा आहे, भंडारा जिल्हा आणि गोंदिया जिल्हा या स या सर्व पट्ट्यातून आजसाठी मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून सुद्धा मागाती सांगितल्याप्रमाणे मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. आता हे जे तालुके सांगितले या तालुक्यातून पावसाची शक्यता जास्त राहील. उर्वरित आपण मागाशी जिल्हा वाईज पण हवामान अंदाज सांगितलेला आहे, त्या जिल्ह्यानुसार सुद्धा आज पावसाची शक्यता राहीलच. तर हा झाला आजचा एकवीस जुलैचा जिल्हा वाईज आणि तालुका वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला बावीस जुलैचा, तर उद्या पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज या किनारपट्टीवरच्या जिल्ह्यातून राहील. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना हे जे उत्तरेकडील जिल्हे आहेत या भागातून उद्यासाठी मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज या सर्व जिल्ह्यातून राहील. तसेच खाली इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, परभणी, लातूर, सोलापूर, सांगली मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पूर्व, नगर हा जो पट्टा आहे सर्व या भागातून थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग हा जो पश्चिम घाटभाग आहे या भागात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच मध्यवर्ती पूर्व पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व या जिल्ह्यांच्या मध्यवर्ती पूर्व भागात सुद्धा रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सरसुद्धा येऊ शकते. तर हा झाला आजचा आणि उद्याचा एकवीस आणि बावीस जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, सातारा, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यातून मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी दिलेला आहे. तसेच पुणे, ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, परभणी, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. लातूर, नांदेड, हिंगोली, धाराशिव, बीड, नगर, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार हे जे जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच एकवीस जुलैसाठी दिलेला आहे. तर हा होता आजचा आणि उद्याचा एकवीस आणि बावीस जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.